नोटाबंदीच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आज तिसऱ्या दिवशीही गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. लॉकर किंवा दागिने जप्त करण्याचा कुठलाही प्रस्ताव नाही, मात्र बेनामी संपत्तीकडे सरकारचं लक्ष, वित्त मंत्रालयाचा खुलासा. जन - धन आणि गृहिणींच्या खात्यातून काळा पैसा पांढरा करण्याचा प्रयत्न झाल्यास प्राप्तिकर कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचा सरकारचा इशारा. देशभरातल्या २,५०० सरकारी पेट्रोल पंपावर एसबीआय कार्डावरून २,००० रुपये काढण्याची सुविधा. सरकारी बँकांमध्ये बुडीत कर्ज वाढण्याच्या मुळाशी जाऊन समस्या सोडवा, सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकार आणि रिझर्व्ह बँकेला निर्देश. लोकमंगल बँकेच्या ९१ लाख रुपयांप्रकरणी अनियमितता झाल्याची सहकारमंत्री सुभाष देशमुख यांची कबुली. आणि इंग्लंडविरुद्धच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत पहिल्या डावात भारताच्या ४५५ धावा, इंग्लंडचा दिवसअखेर ५ बाद १०३ धावा. नमस्कार, बातम्या विस्ताराने. नोटाबंदीच्या सरकारच्या निर्णयावरून आज संसदेत तिसऱ्या दिवशीही गदारोळ झाला. त्यामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. लोकसभेचं कामकाज सुरू होताच काँग्रेसचे गटनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी प्रश्नकाळ स्थगित करून विमुद्रीकरणावर चर्चा घ्यावी अशी मागणी केली. सरकार कुठल्याही चर्चेला तयार आहे असं संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांनी सांगितलं. तसंच राज्यसभेतले विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी काल सभागृहात केलेल्या त्यांच्या वक्तव्याला आक्षेप घेत त्यांनी माफी मागावी या मागणीसाठी सत्ताधारी सदस्यांनीही गदारोळ केला. त्यामुळे कामकाजात वारंवार व्यत्यय आल्याने अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. राज्यसभेतही आज विमुद्रीकरण आणि गुलाम नबी आझाद यांच्या वक्तव्याचा मुद्दा गाजला. आझाद यांच्या वक्तव्याने जनता नाराज झाली असल्याचं संसदीय कार्य राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी म्हटलं. या मुद्द्यावरून वारंवार गदारोळ झाल्याने सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. रेल्वे प्रवाशांच्या समस्या सोडवण्यासाठी येणारी आव्हानं आणि त्यावरचा तोडगा शोधून गती आणि प्रगतीचा मेळ साधावा असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज रेल्वे कर्मचाऱ्यांना केलं. हरियाणात सूरजकुंड इथे रेल्वे विकास शिबिराच्या उद्घाटन सत्रात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून त्यांनी मार्गदर्शन केलं. हे तंत्रज्ञानाचं शतक आहे, त्यामुळे तंत्रज्ञानाची मदत घेऊन प्रवाशांना अधिकाधिक सुखकारक प्रवास सुविधा कशा देता येतील याचा प्रयत्न करावा असं मोदी म्हणाले.
रेल्वेतर्फे आयोजित हे शिबिर 3 दिवस चालणार आहे. मालवाहतुकीसाठी रेल्वेला प्राधान्य मिळावं, अपघातविरहित रेल्वे प्रवास यासह 8 विषयांवर या शिबिरात चर्चा होईल. तसंच येत्या 5 वर्षात कार्यरत खर्च 10% कमी करणं तसंच जाहिरातींद्वारे मिळणाऱ्या महसुलात 15% वाढ होण्यासाठी प्रयत्न करणं या विषयावरही चर्चेत भर दिला जाईल. या शिबिरात गँगमनपासून ते रेल्वे मंडळाच्या अध्यक्षांपर्यंत सर्व स्तरातले रेल्वे कर्मचारी सहभागी होत आहेत. अशा प्रकारचं शिबिर रेल्वेने पहिल्यांदाच आयोजित केलं आहे. जन - धन आणि गृहिणींच्या खात्यांचा गैरवापर करून त्यात काळा पैसा जमा करण्याच्या घटनांकडे वित्त मंत्रालयाचं बारीक लक्ष असून अशा खातेधारकांविरोधात प्राप्तिकर कायद्याअंतर्गत कारवाई केली जाईल असं वित्त मंत्रालयाने म्हटलं आहे. जनतेने अशा गुन्ह्यांमध्ये मदत करू नये असं आवाहन वित्त मंत्रालयाने केलं आहे. अनेक लोक काळा पैसा पांढरा करण्यासाठी इतरांच्या जन - धन खात्यात मोठ्या रकमा जमा करत असल्याचं वृत्त प्रसारमाध्यमात येत आहे. त्यावर वित्त मंत्रालयाने हा इशारा दिला. दरम्यान उच्च मूल्याच्या नोटाबंदीच्या निर्णयानंतर माध्यमांमध्ये येणाऱ्या काही भ्रामक वृत्तांमुळे जनतेची दिशाभूल होऊ नये म्हणून केंद्रीय वित्त मंत्रालयाने आज काही खुलासे केले आहेत. नोटाबंदीच्या निर्णयाबाबत सरकारने पूर्ण गुप्तता पाळली होती. हा निर्णय आधी कोणालाही कळला नव्हता असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलं. बँकेतील ग्राहकांच्या लॉकरना जप्त करण्याचा किंवा दागिने जप्त करण्याचा कुठलाही प्रस्ताव नसून हे वृत्त खोडसाळपणाचं आहे असं वित्त मंत्रालयाने म्हटलं आहे. नव्या नोटांमध्ये कुठलीही चिप किंवा माग काढण्याचं उपकरण लावलेलं नाही. त्यात इंटोग्लिओ या नावाचं सुरक्षा चिन्ह आहे असं मंत्रालयाने सांगितलं. देशात निर्माण होऊ पाहणारी समांतर अर्थव्यवस्था देशाच्या अर्थव्यवस्थेला पोखरते, त्यामुळे हे थांबवण्यासाठी विमुद्रीकरण आवश्यक होतं. मात्र यापुढे इतर कुठल्या नोटा रद्द करण्याचा प्रस्ताव नाही असं मंत्रालयाने स्पष्ट केलं. देशातल्या बेनामी संपत्तीवर अंमलबजावणी संचालनालयाचं लक्ष आहे असंही वित्त मंत्रालयाने ट्विटरवरून दिलेल्या माहितीत म्हटलं आहे. नोटाबंदीमुळे होणारी जनतेची गैरसोय टाळण्यासाठी पेट्रोलियम कंपन्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सहकार्याने पेट्रोल पंप रोख रक्कम उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. ज्या पेट्रोल पंपावर स्टेट बँकेची POS अर्थात पॉइंट ऑफ सेल मशीन्स आहेत तिथेच ही सुविधा मिळू शकेल. क्रेडिट किंवा डेबिट कार्डाद्वारे प्रतिदिन प्रति व्यक्ती 2000 रुपये काढता येतील. देशभरातल्या 2500 पेट्रोल पंपांवर हे POS machines आहेत. ग्रामीण क्षेत्राबरोबरच देशभरात आणखी 20,000 पंपांवर स्टेट बँक ही POS machines लावणार आहे.
निवडणुकांमध्ये मतदानाकरता वापरण्यात येणारी न पुसली जाणारी शाई बँक व्यवहारांमध्ये वापरू नये अशा तऱ्हेचे निर्देश देण्यात आलेले नाहीत, असं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने दिलं आहे. मात्र उद्या 7 राज्यांमध्ये होणाऱ्या पोटनिवडणुका लक्षात घेऊन ही शाई योग्य प्रकारे वापरण्यात यावी असं सरकारला सांगण्यात आल्याचं निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं आहे. सार्वजनिक बँकांची कर्ज बुडवणाऱ्या लोकांची नावं जाहीर करून काहीही साध्य होणार नसून मूळ मुद्दा ही कर्ज वसुली करून अनुत्पादक मालमत्ता कमी कशी करता येईल यावर उपाय शोधणं हा आहे, असं मत सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केलं. कर्जबुडव्या उद्योगपतींची नावं जाहीर करावीत अशा मागणीसाठी दाखल याचिकेवरच्या सुनावणी दरम्यान सरन्यायाधीश TS Thakur, न्यायमूर्ती AM Khanwilkar आणि धनंजय चंद्रचूड यांच्या पीठाने हे मत दिलं. बुडीत कर्ज वाढण्याच्या मुळाशी जाऊन ती समस्या सोडवायला हवी असं न्यायालयाने म्हटलं. 500 कोटींपेक्षा अधिक कर्ज थकीत असणाऱ्यांची यादी जाहीर करावी अशी मागणी याचिकाकर्त्याने केली आहे. मात्र सरकार आणि रिझर्व्ह बँक या कर्ज वसुलीसाठी काय उपाययोजना करत आहे याविषयी प्रतिज्ञापत्र 4 आठवड्यात सादर करावं असे आदेश न्यायालयाने दिले. या प्रकरणी एक समिती नेमण्यात आली असून ती लवकरच आपला अहवाल सादर करेल अशी माहिती सरकारी वकिलांनी न्यायालयात दिली. उस्मानाबाद इथे निवडणूक आयोगाने गाडी तपासणी दरम्यान पकडलेल्या 91 लाख रुपयांच्या रकमेत लोकमंगल मल्टीस्टेट बँकेकडून अनियमितता झाल्याचं लोकमंगलचे अध्यक्ष आणि राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी मान्य केलं आहे. त्यामुळे त्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. नोटाबंदी लागू झाल्यानंतर लोकमंगलने 91 लाख रुपये मूल्याच्या 1000च्या नोटा 8 दिवस बँकेत ठेवल्या. या नोटा निवडणूक आयोगाने उमरगा इथे पकडल्यानंतर ही रक्कम बँकेची असल्याचा दावा देशमुख यांनी काल केला होता. मात्र हा दावा अमान्य करत निवडणूक आयोगाने थर्ड पार्टी ऑडिट करण्याचे आदेश दिले. ही रोख रक्कम 5 नोव्हेंबरला सोलापूरच्या मुख्य शाखेतून उमरगा इथे कर्मचाऱ्यांचं वेतन आणि ऊस तोडणी कामगारांचा पगार देण्यासाठी पाठवली होती असा खुलासा देशमुख यांनी केला. ही रक्कम नंतर वापरता येईल म्हणून 8 दिवस बँकेत ठेवली होती.
कुठल्याही प्रकारचा चुकीचा, बेहिशोबी बिलकुल पैसा नाही.
मात्र बंदी असताना इतकी मोठी रक्कम बँकेत ठेवणं ही अनियमितता मान्य असून त्याबद्दल शिक्षा भोगायला तयार आहोत असं देशमुख यांनी म्हटलं आहे.
माझं तर उलट मत आहे, अजून ह्याच्यावरती काय इन्कम टॅक्स असेल, कुठली असेल, ती सगळी सखोल चौकशी व्हायला पाहिजे, सखोल चौकशी व्हावी. आणि मी जर चुकला असेल, माझ्याकडे बेहिशोबी जर पैसा निष्पन्न झाला, चुकीचा पैसा निष्पन्न झाला, तर मी जे म्हणाल ते शासन घ्यायला तयार आहे.
500 आणि हजाराच्या नोटा चलनातून बाद करण्याचा पंतप्रधानांचा निर्णय अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आणि क्रांतिकारक असून त्यामुळे देशाची ढासळलेली अर्थव्यवस्था सुधारेल असा विश्वास ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी व्यक्त केला. ज्यांनी काळा पैसा जमा केला आहे तेच या निर्णयाला विरोध करत आहेत अशी प्रतिक्रिया हजारे यांनी दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केली.
आज जे अतिरेकी दहशतवादी हे सुद्धा ह्या काळ्या पैशाचा उपयोग जास्त करतात. बनावट नोटा प्रिंट करतात आणि बनावट नोटा प्रिंट करून चलनात आणतात आणि आमच्यावरतीच हमले करत राहतात. हे 500 आणि 1000 रुपयाचे नोट बंद झाल्यामुळं असे जे दहशतवादी आहेत त्यांना आळा बसेल. सरकारने एक निर्णय घेणं गरजेचं आहे. कुठलेही व्यवहार होतात, आर्थिक व्यवहार, ते रोखीने कधी करायचे नाहीत असा निर्णयच घ्यायचा. हां, खेड्यापाड्यात बँक नाही, व्यवहार करायला जागा नाही, तर त्यांना 2000 रुपयापर्यंत व्यवहार करायला परवानगी द्या आर्थिक रोखीने. बाकी जेवढे व्यवहार होतील ते चेक आणि ड्रॉपने करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या नोटाबंदीच्या निर्णयाचं सर्वसामान्य जनतेकडून स्वागत होत आहे. रायगड जिल्ह्यात पहिल्या आठवड्यात नोटा बदलण्यासाठी लोकांना त्रास झाला, मात्र आता हळूहळू परिस्थिती सुधारते आहे. या निर्णयामुळे काळ्या पैशाला पायबंद लागणार असल्याने नागरिक सुखावले आहेत. समाजमाध्यमं आणि वर्तमानपत्रातून या निर्णयाबाबत उलटसुलट चर्चा सुरू असताना अफवांमुळेही सर्वसामान्यांचा गोंधळ उडतो आहे. मात्र सर्वसामान्य नागरिकांनीही या निर्णयाचं समर्थन केलं आहे.
या देशाच्या पंतप्रधानांनी जे निर्णय घेतला आहे ते योग्यच आहे, काळा पैसा बाहेर काढण्यासाठी. तरी सर्वसामान्य लोकांना व्यवहार करण्यासाठी हे थोडंसं म्हटलं तर अडचणच होते आहे, त्यांना नाहक त्रास होतो आहे.
नरेंद्र मोदींनी जो निर्णय घेतला काळा पैसा बाहेर काढायचा, तो निर्णय योग्य आहे. त्याच्यात लोकांचा, गोरगरिबांचा फायदा होणार आहे.
नक्कीच या गोष्टीचं कौतुक आहे. नोटा बंद झाल्या ह्या गोष्टीचा नक्कीच सगळ्यांना फायदा आहे. म्हणजे एक सामान्य गृहिणी म्हणून मला नक्कीच वाटतं की जो काळा पैसा आहे तो काळा पैसा या निमित्ताने बाहेर येईल आणि ज्या काही 15 दिवस आम्हाला ज्या काही थोड्याफार प्रमाणात त्रास सहन करायला लागतोय तो आमची सहन करण्याची तयारी आहे.
मोदी सरकारने जो निर्णय घेतला नोटाबंदीचा, 500 आणि 1000च्या नोटाबंदीचा जो निर्णय घेतला हा अतिशय चांगला निर्णय.
भारतामधलं जे काळं चलन आपण इतके दिवस आम्ही वाट बघत होतो की कधी एकदा हे ब्लॅक मनी बाहेर येतोय, ब्लॅक मनी संपतोय, आणि हा निर्णय निश्चितपणे स्वागतार्ह आहे. ह्या निर्णयाचा त्रास होणार थोडे दिवस, ज्या ज्या वेळेला आपण बरं होण्यासाठी औषध घेतो ते निश्चित कडू असतं आणि ते कडू जरी औषध असलं तरी त्यांनी आजार बरा होतो. त्यामुळे ते तात्पुरतं तोंड कडू झालं तरी हरकत नाही, पण त्यामुळे आजार निश्चितपणे बरा होणार आहे.
लातूरमधल्याही काही नागरिकांनी याबाबत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
सरकारने जे नियम काढलेत, 500 हजाराच्या नोटा बंद आहेत, ते आमच्यासाठी चांगलेच आहे. पुढे चालूनही आम्हाला उपयोगच होईल.
हा जो मोदी सरकारचा निर्णय आहे तो आम्हाला स्वागतार्ह आहे, कारण याचा आत्ता जरी त्रास होत असेल तर भविष्यामध्ये आम्हाला याचे निश्चितच चांगले परिणाम आम्हाला पाहायला मिळणार आहेत.
या नोटा बदलण्याच्या निर्णयानंतर पहिले 2 दिवस खूप गर्दी होती, परंतु एवढ्या गर्दीमध्ये सुद्धा ग्राहकांनी सगळ्या अगदी सहकार्य केलं बँक कर्मचाऱ्यांना. तासनं तास रांगेत उभे राहिले, परंतु एकही भांडण झालं नाही, किरकिर झाली नाही. आणि त्या पद्धतीनं ह्याच्यावरनं असं दिसतं की लोकांना हा निर्णय स्वागतार्ह वाटतोय.
उच्च मूल्यांच्या नोटा चलनातून बाद करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतल्यानंतर देशभरात सगळ्या बँकांसमोर ग्राहकांच्या लांबच लांब रांगा लागल्या. तासनतास रांगेत उभं राहून घायकुतीला आलेल्या लोकांना दिलासा मिळावा म्हणून अनेक स्वयंसेवी संस्थांनी त्यांना पाणी, बिस्किटं देण्याचा स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे.
मैं बहुत सारी बैंक में गया हूँ और मैंने ऑब्जर्व किया है ICICI bank, HDFC bank और यहाँ भी बैंक ऑफ इंडिया में शुरू के दिन में लाइन ज़्यादा रहता था टोकन, मगर आज पानी भी दे रहे हैं और बिस्किट भी दे रहे हैं। सीनियर सिटीजन के लिए अच्छा व्यवस्था कर रहे हैं। They are trying their best. जैसे जैसे दिन जा रहे हैं लोगों के पास पैसे भी आने लगे हैं, तो मोमेंटम हो जाएगा। अगर मैं ये चाहता हूँ कि 500 का जो नया नोट बन रहा है वो सब जगह मिलना शुरू हो जाए।
ते आता माणसांना जशी लाईन लावावी लागते, त्यांना त्रास होतोय, त्यासाठी आम्ही केलंय. ते उन्हामध्ये उभे आहेत इकडे, त्यांना पाणी भेटत नाही म्हणून आम्ही पाणी आणि बिस्किटचं हे करतोय. मी आणि माझे कलिग्स आहेत, ते आम्ही कालपासून करतोय. जवळजवळ खूप बँका आम्ही लोकांनी केल्या आहेत. रागात असं नाही बोलू शकत, बट ते थोडेसे डिसअपॉइंटेड आहेत, बट ते लोक त्रास सहन करतात आहे, त्यांच्याच बेनिफिटसाठी आहे, त्यांना माहिती आहे, ते लोक त्रास सहन करतात आहे बस. बट त्या लोकांना इनकन्व्हिनियन्स होते, आम्ही पाणी देतो त्यांना, ते लोक आम्हाला thank you बोलतायत, गुड विशेस देत आहेत.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
राज्यातल्या जिल्हा परिषद अध्यक्षांच्या सर्वसाधारण प्रवर्गातल्या महिलांसाठी आज राज्यातल्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते मंत्रालयात चिठ्ठ्या टाकून सोडत काढण्यात आली. याआधी अशी सोडत 10 जून 2016ला काढण्यात आली होती. पण सोलापूर आणि लातूर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये सर्वसाधारण प्रवर्गातल्या महिलांसाठी दोनदा अध्यक्षपद आरक्षित झाल्याने या सोडतीत सुधारणा करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिले होते. त्यानुसार ही नवी सोडत आज काढण्यात आली. मागच्या वेळी महिलांसाठी आरक्षित असलेले सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि लातूर हे जिल्हे वगळून उर्वरित जिल्ह्यांमध्ये महिलांसाठी आरक्षण करण्यात आलं आहे. उर्वरित जिल्ह्यांचं आरक्षण 10 जून 2016ला निश्चित झाल्याप्रमाणेच असेल. डाळींच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकार पुढच्या वर्षीच्या जून महिन्यांपर्यंत 2 दशलक्ष टन डाळींची खरेदी करून राखीव साठा करणार आहे. ग्राहक व्यवहार मंत्रालयाच्या सचिवांनी आज नवी दिल्लीत ही माहिती दिली. आतापर्यंत सरकारने 6 लाख टन डाळींची खरेदी केली आहे. पुढच्या वर्षीच्या जूनपर्यंत अपेक्षित साठा करण्यात आम्हाला यश येईल असं ते म्हणाले. चालू वर्षात डाळींचं उत्पादन 20 दशलक्ष टनांनी वाढेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. देशात 24 ते 25 दशलक्ष टन डाळ बाजारात उपलब्ध असेल यासाठी प्रयत्न केले जातील. उत्पादन वाढल्यामुळे डाळींची आयात कमी होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. गेल्या वर्षी 6 दशलक्ष टन डाळींची आयात करावी लागली होती. वेगळ्या विषयांवरचे आणि आशयघन चित्रपट निर्मित करून हिंदी चित्रपटसृष्टीत वेगळं स्थान निर्माण करणाऱ्या चित्रपती व्ही शांताराम यांची आज जयंती.
19व्या शतकाच्या सुरुवातीलाच भारतीय चित्रपटसृष्टी आणि चित्रपट रसिकांवर नितांत उपकार करणाऱ्या अवलिया कलाकाराचा महाराष्ट्राच्या क्षितिजावर जन्म झाला आणि जन्म झाला भारतीय चित्रपटसृष्टीतल्या व्ही शांताराम या सुवर्णपर्वाचा. व्ही शांताराम आशयघन चित्रपटांचा दाता, चित्रपटसृष्टीतलं ऋषितुल्य व्यक्तिमत्व.
चित्रपटाच्या विषयासह कॅमेरावर हुकूमत गाजवत वास्तवता आणि कल्पकता यांचा अचूक मेळ साधत पडद्यावर मानवी भावभावनांचं दर्शन घडवणारे व्ही. शांताराम हे हुकमी दिग्दर्शक. त्यांच्या पिंजरा, शेजारी, माणूस, कुंकू, दो आंखे बारा हात, डॉक्टर कोटणीस की अमर कहाणी यासारख्या चित्रकृती आजही चित्रपटसृष्टीत आपला मान राखून आहेत. चित्रपटांचं मुख्य अंग म्हणजे कथा, मात्र याबरोबरच रंगसंगती, नृत्य, संगीत या सर्वांचंच चित्रपटातलं महत्त्व ओळखल्यानं त्यांचा प्रत्येक चित्रपट हा मास्टरपीस ठरला. 6 दशकांहून अधिक काळ सिनेरसिकांवर राज्य करणारे व्ही. शांताराम कायमच रसिकांच्या स्मरणात राहतील आणि त्यांची कारकीर्द ही चित्रपट क्षेत्रातल्या लोकांसाठी नेहमीच प्रेरणादायी असेल.
क्रिकेट. विशाखापट्टणम इथे सुरू असलेल्या इंग्लंडविरुद्धच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज भारताचा पहिला डाव 455 धावांवर आटोपला. भारताने आज दुसऱ्या दिवशी 4 बाद 317 धावांवर डाव सुरू केला. विराट कोहली 167 धावांवर तर चेतेश्वर पुजारा 119 धावा काढून बाद झाला. त्यानंतर अजिंक्य रहाणे वगळता कुठलाही फलंदाज मोठी धावसंख्या उभारू शकला नाही. इंग्लंडची फलंदाजी सुरू झाल्यानंतर लगेचच मोहम्मद शमीनं कर्णधार ॲलिस्टर कुकला यष्टीचीत केलं. त्यापाठोपाठ हमीद 13 तर डकैत अवघ्या 5 धावा काढून तंबूत परतला. त्यानंतर जॉन रूटने संघाचा डाव सावरण्याचा प्रयत्न केला, मात्र अर्धशतकी खेळीनंतर आर अश्विनने त्याला बाद केलं. दिवसअखेर इंग्लंडच्या 5 बाद 103 धावा झाल्या. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली. राज्यात यवतमाळ इथे 11 अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील, तसंच आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई 35 आणि 22, नागपूर 31 आणि 12, पुणे 28 आणि 12, औरंगाबाद 30 आणि 13, नाशिक 30 आणि 11, कोल्हापूर 29 आणि 18, रत्नागिरी 35 आणि 20, सोलापूर 32 आणि 16 आणि अमरावती 29 आणि 11 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
नोटाबंदीच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आज तिसऱ्या दिवशीही गदारोळ, कामकाज दिवसभरासाठी तहकूब. लॉकर किंवा दागिने जप्त करण्याचा कुठलाही प्रस्ताव नाही, मात्र बेनामी संपत्तीकडे सरकारचं लक्ष, वित्त मंत्रालयाचा खुलासा. जन - धन आणि गृहिणींच्या खात्यातून काळा पैसा पांढरा करण्याचा प्रयत्न झाल्यास प्राप्तिकर कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचा सरकारचा इशारा. देशभरातल्या २,५०० सरकारी पेट्रोल पंपावर एसबीआय कार्डावरून २,००० रुपये काढण्याची सुविधा. सरकारी बँकांमध्ये बुडीत कर्ज वाढण्याच्या मुळाशी जाऊन समस्या सोडवा, सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकार आणि रिझर्व्ह बँकेला निर्देश. लोकमंगल बँकेच्या ९१ लाख रुपयांप्रकरणी अनियमितता झाल्याची सहकार मंत्री सुभाष देशमुख यांची कबुली. आणि इंग्लंडविरुद्धच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत पहिल्या डावात भारताच्या ४५५ धावा, इंग्लंडचा दिवसअखेर ५ बाद १०३ धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. ५०० आणि हजाराच्या नोटाबंदीचा निर्णय जाहीर झाल्यानंतर देशातील नागरिकांना आपल्याकडील नोटा बदलून घेता याव्यात यासाठी शासनाने बँकांसोबतच टपाल खात्याचाही पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. आजही देशातील दुर्गम भागात बँक व्यवस्थेचं जाळं पसरलं नसलं तरी टपाल व्यवस्था मात्र देशाच्या सर्वदूर ग्रामीण भागापर्यंत रुजलेली आहे. त्यामुळे नोट बदलण्यासाठी टपाल केंद्रांच्या पर्यायामुळे शहरी भागासहित ग्रामीण भागातील जनतेची केवळ सोयच झालेली नाही, तर तिथली अर्थकारणाची प्रक्रिया सुरळीत चालू राहण्यातही मोठी मदत झाली आहे. याचविषयी अधिक माहिती देण्याकरता भारतीय टपाल खात्याच्या पुणे क्षेत्राचे पोस्टमास्टर जनरल गणेश सावळेश्वरकर यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.